योजना काय आहे? 70 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी खुशखबर. केंद्र सरकारनं 70 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना आता 5 लाख रुपयांचं मोफत विमा कवच देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं नुकताच घेतलाय. याला कोणत्याही उत्पन्नाची अट नाही. या निर्णयाचा फायदा 6 कोटी लोकांना मिळणार आहे. त्यातही जर तुमचा कुठलाही इतर 5 लाखाचा विमा असेल तर दोन्ही विमा मिळून 10 लाख रुपयेपर्यंतचा विमा 70 वर्ष पूर्ण झालेला मिळू शकतो. योजनेचा लाभ कसा घेणार ते आता आपण समजावून घेऊ. कुटुंबातील किती लोकांना मिळणार विमा? या संदर्भात कुटुंबातील गरजू जेवढे सदस्य असतील तेवढ्यांना हा विमा मिळण्यासाठी ते पात्र ठरतील. एका कुटुंबात आता एकापेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील होऊ शकतात. योजनेचे लाभार्थी कोण असणार? आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत देशातल्या सर्वच 70 वर्षावरील नागरिक असतील, तसेच निराधार नागरिक, आदिवासी, दलित तसेच दिव्यांग नागरिक आणि जे असंघटित क्षेत्रात काम करणारे मजूर असतील ते देखील यासाठी पात्र आहेत. ऑनलाईन pmjay.government.in या संकेतस्थळावर अर्ज करून पात्र आहे किंवा नाही हे देखील समजू शकतं. सरकारी योजनेचे लाभ घेणारे देखील पात्र. केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थी सुद्धा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ ज्येष्ठ नागरिक आधीपासून केंद्र सरकारची आरोग्य योजना घेत आहेत, जे माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना घेत आहेत आणि जे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल तसेच इतर सार्वजनिक आरोग्य विम्याचा लाभ घेणारे देश नागरिकसुद्धा पात्र असतील. अर्ज कसा आणि कुठे करणार? यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत ww.pmjay.government.in या वेबसाईटवर भेट द्यावी. अधिकृत वेबसाईटच्या होमपेजवर Am I eligible या ठिकाणी क्लिक करावे. त्यानंतर अर्जदाराच्या आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी OTP मागवावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर ऑप्शनमध्ये आपल्या मोबाईल क्रमांकावर आलेला OTP भरावा. स्क्रीनवर आपण ज्या राज्यामध्ये राहतो ते राज्य निवडावे. पुन्हा आपला 10 अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक नमूद करावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर पात्रतेची माहिती झळकेल. या ठिकाणी कार्ड बनवण्यासाठी संपर्क साधा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने सुरू केलेला टोल फ्री क्रमांक 145555 यावर देखील आपली पात्र अपात्र माहिती मिळवू शकतात किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात CSC सेंटरवर देखील अधिकृत कागदपत्र देऊन अर्ज करता येईल. कोणती कागदपत्रे लागणार? या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिकृत आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड आणि आधारशी जोडलेला ॲक्टिव्ह मोबाईल क्रमांक आवश्यक. त्यासाठी कोणत्याही उत्पन्नाच्या मर्यादेची अट नाही. आता 70 वर्षावरील नागरिकांना मोफत विमा, 4.5 कोटी कुटुंबांना मिळणार लाभ.
70 वर्षावरील नागरिकांना मोफत विमा. 6 कोटी नागरिकांना लाभ. उत्पन्नाची मर्यादा नाही. 5 लाखापर्यंतचा विमा मोफत. आधीचा विमा असल्यास 5 लाख, आताचा 5 लाख असा 10 लाखाचा विमा. कुटुंबातील किती लोकांना मिळणार विमा? आयुष्मान भारत योजनेचा लाभ 70 वर्षावरील नागरिकांना. 70 वर्षावरील नागरिकांना मोठा दिलासा. 70 वर्षावरील नागरिकांना मोफत उपचार. नवीन सदस्यांना स्वतंत्र कार्ड मिळणार. योजनेचे लाभार्थी कोण असणार? 70 वर्षावरील नागरिकांना मोफत विमा. सरकारी योजनेचे लाभ घेणारे देखील पात्र. आधार संलग्न मोबाईल OTP नमूद करावा. केंद्र सरकारच्या CGHS लाभार्थी देखील पात्र. केंद्र सरकारचे ECHS लाभार्थी देखील पात्र. केंद्र सरकारचे CAF लाभार्थी देखील पात्र. अर्ज कसा आणि कुठे करणार? सविस्तर माहितीसाठी pmjay.government.in वेबसाईटवर जावे. या वेबसाईटवर होम पेजवर Am I eligible ऑप्शनवर क्लिक करा. आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी OTP मागवावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर ऑप्शनमध्ये आपल्या मोबाईल क्रमांकावर आलेला OTP भरावा. स्क्रीनवर आपण ज्या राज्यामध्ये राहतो ते राज्य निवडावे. पुन्हा आपला 10 अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड नमूद करावे. वेबसाईटच्या स्क्रीनवर पात्रतेची माहिती झळकेल. कोणती कागदपत्रे लागणार? आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवाशी प्रमाणपत्र.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.